CMARATHI, चर्चाही होणारच.
साखर हंगाम सुरू होत असताना अनेक साखर कारखाने शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे वेळेवर न देता किंवा काटामारी करून त्यांची फसवणूक करत असल्याचे प्रकार समोर येतात. त्यावर तीव्र संताप व्यक्त करत शेतकरी संघटनेचे प्रवक्ते विक्रम पाटील यांनी काटामारी करणाऱ्या साखर कारखान्यांवर तात्काळ प्रशासक नेमण्याची मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. विक्रम पाटील म्हणाले की दरवर्षी शेतकऱ्यांच्या ऊसाचं वजन काटामारी करून कमी दाखवलं जातं, तर FRPचा पूर्ण दरही दिला जात नाही. हे थांबवायचं असेल तर संबंधित कारखान्यांवर प्रशासक नेमून कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. ते पुढे म्हणाले की राज्य शासनानं कारखानदारांच्या बाजूने झुकतं माप देणं थांबवावं, ऊस तोडणी सुरू होण्यापूर्वीच काटामारी रोखण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा स्थापन करावी आणि दोषी कारखान्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. परिणामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काटामारी विषयात हात घालून शेतकऱ्यांच्या भावनांची कदर केली आहे. परिणामी सदर प्रश्न तोडीस लावावा अशी मागणीही शेतकरी वर्गाच्या वतीनं होते. विनोद शिंगे, कुंभोज.
महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काटामारी या विषयाला हात घातला आणि सार्वजनिक व्यासपीठावरून घातला. आम्हाला आनंद झाला. पण एक गोष्ट अशी आहे की त्यांच्यातला एक सहृदयी मुख्यमंत्री शेतकऱ्यांना बघायची ही वेळ आलेली आहे असं वाटायला लागलेलं आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये एक आदर्श उदाहरण पूर्वीच्या काळामध्ये एक बघितलं होतं. आपण ज्यांना सोबत उपमुख्यमंत्रीपद दिलेलं आहे त्या अजितदादा पवार यांच्याकडे पूर्वी जलसंपदा विभाग होता, जलसिंचन विभाग होता आणि त्या विभागावरती आपल्या सगळ्या मंडळींनी आरोप आणि प्रत्यारोप केल्यानंतर तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी श्वेतपत्रिका काढायचं धाडस दाखवलं होतं. आपण या गोष्टी तर काय करू शकणार नाही, पण निश्चितपणानं या गळीत हंगामातला साखर कारखान्यामध्ये जी यादी आपल्याकडे आलेली आहे, जे कारखाने काटामारी करतात अशा कारखान्यांच्यावरती मात्र सगळे संचालक मंडळ बरखास्त करण्याचे अधिकार आपल्याकडे आहेत आणि त्यावरती प्रशासक नेमून शेतकऱ्यांना न्याय देण्याची एक चांगली संधी आपल्याकडे आलेली आहे. आमची विनंती आहे की आपण या गोष्टीवरचा विचार कराल आणि सर्व आपल्याकडे आलेल्या यादीनुसार जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्यावरती प्रशासक नेमाल आणि शेतकऱ्यांना काटामारीपासून वाचवाल. कारण आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब सांगतायत त्याप्रमाणे ऑनलाईन जे काय वजन करण्यासाठीचं जे आपल्याकडं एक प्रमाणबद्ध यंत्रणा उभी करायची आहे ती यंत्रणा उभा करण्याला कारखानदार काय तयार होणार नाहीत आणि आपण देखील त्यांना लवकर हिरवा कंदील दाखवणार नाही. त्यामुळे एक साधा आणि तातडीचा उपाय आहे, तात्काळ अशा सगळ्या कारखान्यांवरती एक प्रशासकाची नेमणूक करा आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या काटामारीपासून वाचवा. धन्यवाद.